नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आणखी एक समस्या निर्माण झाली आहे. ते म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे लाडक्या बहिणी आहेत त्यांची ekyc चुकली आहे आणि त्यांची आता ekyc दुरुस्त करायची आहे. ज्यावेळेस लाडक्या बहिणी अंगणवाडी सेविकाकडे जातात तर अंगणवाडी सेविकांना बोलतात की आमची ekyc दुरुस्त करायची आहे. तर अंगणवाडी सेविका म्हणत आहेत की आम्हाला अशी काही माहिती नाही, आम्हाला माहिती नाही, अशा टाळाटाळी होत आहेत. तर कृपया ज्या लाडक्या बहिणी ग्रामीण भागामध्ये आहेत त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये पंचायत समिती किंवा तहसील कार्यालयामध्ये महिला व बाल विकास कार्यालय आहे तिथे जाऊन जे काही तक्रार आहे तिथे द्या. म्हणजे ekyc दुरुस्त करायचं जे काही लेखी अर्ज आहे ते अर्ज तुम्ही तिथे देऊ शकता. यासाठी अर्जाचा नमुना पण आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक अर्ज आहे, त्याच्यावरती तुम्ही जे काही चुका झाल्या आहेत ते तिथे लिहू शकता आणि सबमिट करायचं आहे. तेही तुम्हाला महिला व बाल विकास कार्यालयामध्ये सबमिट करायचं आहे. किंवा तुम्ही लेखी अर्ज देऊ शकता. महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जाऊन जे काही चुका झाल्या आहेत तुम्ही त्यांना सांगून जे काही अर्ज आहे ते तुम्ही सबमिट करू शकता. तुम्ही इकडे अंगणवाडी सेविकाकडे वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जावा आणि तिथे ते जे काही अर्ज आहे, जे काही ekyc चुकली आहे तिथे त्यांना द्या. आता यामध्ये खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही. आता 24 ते 25 लाख लाडक्या बहिणीची ekyc ही चुकलेली आहे, त्यांच्यासाठी ऑप्शन आला आहे. आता ती ekyc दुरुस्त करून घेतील. परंतु यामध्ये ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही तर अशा लाडक्या बहिणी आता ekyc कशी करणार? सरकार आता लवकरच ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही अशा लाडक्या बहिणीसाठी पण ऑप्शन हे देणार आहे. तर लवकरात लवकर यावरती पण काही ना काही निर्णय हा येणार आहे. ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही, ज्यावेळेस ekyc करायला गेले होते त्यावेळेस खूप साऱ्या तांत्रिक अडचणी त्या पोर्टलवरती निर्माण झाल्या होत्या. त्याच्यामुळे आता ekyc मुदतवाढ ही त्यांना द्यावी लागणार आहे. ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही अशा खूप साऱ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांची ekyc अद्यापही झाली नाही, त्या लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत. तर अशा लाडक्या बहिणीसाठी पण ekyc option हे लवकरच येणार आहे. जसं ekyc दुरुस्तीसाठी ऑप्शन आला आहे तसंच ekyc करण्यासाठी एक ऑप्शन हा येणारच आहे. तर तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे वेळ वाया घालवण्यापेक्षा तुम्ही स्वतः महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जावा आणि तिथे जाऊन ekyc दुरुस्त करून घ्या. आणि ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर हप्ते आले नाहीत, ekyc केली आहे परंतु हे हप्ते जमा झाले नाहीत, अशा लाडक्या बहिणींना जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबर, आता हे जानेवारीचा जो काही हप्ता येणार आहे त्या हप्त्यासोबतच हे तिन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित हे मिळणार आहेत. आणि जर समजा जर तुम्हाला अर्ज करायचा आहे, तक्रार करायची आहे, तर तुम्हीही आमचे हप्ते आले नाहीत, आमची ekyc व्यवस्थित आहे परंतु आमचे हप्ते हे आम्हाला आले नाहीत, त्यासाठी पण तुम्ही महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही तिथेही तक्रार करू शकता. हप्ते मिळाले नाहीत असं तुम्ही तक्रार तिथे लेखी तक्रार तुम्ही देऊ शकता. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही हप्ता आहे हे तिन्ही हप्ते तुम्हाला मिळणार आहेत, तरी पण एक तक्रार हे करणं गरजेचे आहे.
खूप साऱ्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे हे आले नाही. कृपया तुम्ही महिला व बालविकास कार्यालयामध्ये जाऊन तक्रार करा की आम्हाला नोव्हेंबर डिसेंबर पैसे आले नाहीत, आमची केवायसी अपूर्ण आहे, आमची केवायसी सक्सेसफुल पूर्ण झाली आहे, कृपया आमचा लाभ चालू करावा, अशी एक तक्रार तिथे नोंदवा, जेणेकरून की तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर आता जे काही येणारा हप्ता आहे जानेवारीचा, तेही हप्ता तुम्हाला सुरळीतपणे चालू राहील. तर असेच महत्वपूर्ण व्हिडिओ जाणून घेण्यासाठी कृपया आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.